परळीच्या प्रशासनानं बॅनर काढून टाकले. बॅनरवरचे जरांगे पाटील हटवणं सोपं आहे, पण प्रत्येकाच्या हृदयातले जरांगे पाटील तुम्ही हटवू शकणार नाही.
तर हा सगळा विषय आहे परळीमधला. परळीच्या प्रशासनानं manoj jarange patil यांचे बॅनर काढून टाकले आणि बॅनर काढल्याच्या नंतर एकच तुफान उठलं. तुम्ही बॅनर काढू शकता पण मनातले जरांगे नाही काढू शकत, अशा पद्धतीची खऱ्या अर्थानं साध मराठा बांधवांनी घातली. न्यूज चॅनलशी बोलताना काही मराठा बांधवांनी प्रतिक्रिया दिल्या की तुम्ही तुमच्या सत्तेच्या जोरावरती बॅनर काढू शकता, परंतु प्रत्येक मराठा बांधवाच्या मनात ज्या जरांगे पाटलांनी घर केलंय त्या जरांगे पाटलांना कसं काय काढसाल आणि ते काढण्यासाठी तुमचं प्रशासन, तुमची ताकद कामाला येऊ शकत नाही. अशा पद्धतीचा ट्रेंड सुद्धा सोशल मीडियावरती फिरवला जातोय. काही बॅनर, काही फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल केले जात आहेत आणि अशा पद्धतीचा ट्रेंड सुद्धा आणला जातोय. तुम्ही बॅनर काढू शकता पण मनातले जरांगे काढू शकत नाही. हा एकच मिशन, मराठा आरक्षण, अशा पद्धतीचा हा ट्रेंड आहे. आणि खऱ्या अर्थानं लोकालोकांमधून मराठा बांधवांचं जे प्रेम manoj jarange पाटलांना मिळत आहे हे अफाट प्रेम आहे. याच्या अगोदर एवढं प्रेम कधीच कुणाला मिळालं नाही. मराठा समाजानं एवढं खऱ्या अर्थानं जीव कोणावरतीच ओतला नाही जो जरांगे पाटलांवरती आज ओतल्याचं पाहायला मिळतंय. या माणसाला काहीही झालं तरी लाखोचा मराठा समाज या माणसासाठी उभा राहतो. या माणसाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून समाज आणि समाजाचा पाठिंबा दर्शवला जातो. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं प्रतिक्रिया यायला लागतात. परळी प्रशासनानं तिथली बॅनर काढून टाकले आणि तिथल्या मराठा बांधवांनी खऱ्या अर्थानं तुफान रान पेटवलंय. तुम्ही बॅनर काढू शकता पण मनातले जरांगे नाही काढू शकत, अशा पद्धतीचा ट्रेंडच या सोशल मीडियाच्या माध्यमातून परळीच्या मराठा बांधवांनी आणलाय.